लोकसभा निवडणूक आता अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेली आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची येत्या सहा आणि सात मार्चला महत्त्वाची बैठक आहे. बैठकीपूर्वी महाविकास आघाडीतील नेत्यांकडून आपल्यासोबत येणारे घटक पक्ष आणि जागांची चाचपणी सुरू आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे. जर महादेव जानकर यांचा राष्ट्रीय समाज पक्ष आमच्यासोबत आला तर मी माझी माढा लोकसभेची जागा धनगर समाजाला द्यायला तयार असल्याचं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. नेमकं काय म्हणाले शरद पवार? जर महादेव जानकर यांचा राष्ट्रीय समाज पक्ष आमच्यासोबत आला तर माझी माढा लोकसभेची जागा धनगर समाजाला द्यायला मी तयार आहे, असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान यावर महादेव जानकर यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की मी शरद पवार यांच्या प्रस्तावाचं स्वागत करतो, मात्र महाविकास आघाडीमध्ये अजूनही दोन पक्ष आहेत, त्यांची देखील भूमिका महत्त्वाची आहे. त्यांची भूमिका अजून स्पष्ट नाही, त्यांनी भूमिका स्पष्ट केली तर त्यानंतर पुढील निर्णय घेऊ, असं जानकर यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान शरद पवार यांनी यावेळी वंचित बहुजन आघाडीवर देखील प्रतिक्रिया दिली आहे. जर प्रकाश आंबेडकर आमच्यासोबत आले तर आनंद होईल. प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षाला चार ते पाच जागा देणं शक्य असल्याचं पवार यांनी म्हटलेलं आहे.